मुंबई उच्च न्यायालयानं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी घातली आहे. ही बंदी उठवण्यासाठी राज्य शासनानं प्रयत्न करावेत, त्यासाठी राज्य शासनानं न्यायालयात कुंभार समाजाची बाजू प्रभावीपणे मांडावी अशी मागणी इचलकरंजी इथं आयोजित कुंभार समाज मूर्तिकार संघटनेच्या मेळाव्यात करण्यात आली. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा कुंभार समाजानं दिलाय. मुंबई उच्च न्यायालयानं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवण्यावर बंदी घातली आहे. त्यावर आक्षेप घेणारी याचिका दाखल झाली असून वीस मार्चला त्याची सुनावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील कुंभार मूर्तिकारांचा मेळावा झाला. बजरंग कुंभार, गोरखनाथ कुंभार, शंकर कुंभार, सुनील कुंभार, मारुती कातवरे, डी टी निगवेकर, प्रमोद कुंभार, मनोज कुंभार, सुभाष कुंभार, विजय कुंभार, श्रीनिवास कुंभार, रविकांत कुंभार, विशाल कुंभार यांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बंदीला विरोध केला. या बंदी आदेशामुळे मूर्तिकारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. कुंभार समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे या निर्णयात सुधारणा करण्यासाठी राज्य शासनानं कुंभार समाजाची बाजू न्यायालयात प्रभावीपणे मांडावी अशी मागणी करण्यात आली आहे. कुंभार समाजाच्या अडचणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जनआंदोलन उभारण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला.